त्या भयान काळ्या समुद्रातून मी बाहेर पडलो तेव्हा मला केवळ प्रकाशाचा एक मंद किरण दिसत होता. मी कुठे आहे ते मला कळेना. नागलोकातल्या गुहेत ह्या प्रकाशाचा किरण, कोपऱ्यात डौलाने फणा वर करून उभ्या असलेल्या नागाच्या मस्तकावरला हा मणी तर नाही ना? मग मी महालात मंचकावर झोपलो आहे असे वाटू लागले. झोप आल्यासारखे वाटत होते, पण उठवत नव्हते, उठावेसे वाटत नव्हते. बाबांच्या महालापाशी प्रातस्तोत्रे ऐकू येत नव्हती. बहुधा बाहेर उजाडले असावे. आज उत्सवाचा शेवटचा दिवस. आज सर्वात उन्मत्त घोड्यावर कोण आरोहण करतो ते. माझी स्मृती एकदम जागृत झाली. तिच्या पाठोपाठ माझ्या मस्तकातून आणि अंगाअंगातून कळा निघू लागल्या. वाऱ्यावर वाळलेले पान भिरभिरत जावे तसा त्या दिवशी मी घोड्यावरून दूर दूर उडत गेलो होतो. पण कुठे? त्या अपघातात मी पांगळा तर झालो नाही ना? मग मला उठता का येत नाही? उजवा हात उचलून मी कपाळावर ठेवला. गार गार पट्टी होती तिथे. माझ्या अंगात ताप असावा. माझ्या पाशी तर कोणीच नाही. मग ही पट्टी इतकी गार कशी राहिली? सारी शक्ती एकवटून मी हाक मारली, आई! कंकणांची मंजूळ किणकिण माझ्या कानावर पडली. आईच माझ्या शयेकडे येत असावी. मी डोळे ताणून पाहू लागलो. छे, आई नव्हती ती. मग कोण? त्या अपघातात मला प्राणांतिक जखमा झाल्या की काय? मी माझ्या महालात आहे की मृत्यूच्या दारात, काहीच कळेना मला. माझ्या शयेपाशी उभ्या असलेल्या आकृतीकडे मी अनिमिष दृष्टीने पाहू लागलो. मृत्यू इतके सुंदर रूप धारण करून येतो, मग जग मृत्यूला का भीते? माझ्या कानांवर शब्द पडले, युवराज. तो अलकेचा आवाज होता. मी तिला विचारले, उत्सव संपला? केव्हाच. किती दिवस झाले? आठ. आठ? हो. तिच्या आवाजात विलक्षण कंप होता. आठ दिवस सूर्य प्रत्येक प्रातःकाळी उगवला होता आणि प्रत्येक सायंकाळी मावळला होता, पण मला त्याचे भान नव्हते. हे आठ दिवस मी कुठे होतो, कोणत्या जगात होतो, काय करीत होतो, मी गोंधळून गेलो. माझ्या शरीरात त्या शरीरापेक्षा निराळा असा कोणीतरी मी आहे असे वाटत होते, पण त्या मीला या आठ दिवसातला एक क्षणही आठवत नव्हता. मी अलकेला विचारले, आई कुठे आहे?
देवी आपल्या महालात आहेत. त्या दिवसापासून जेवण सोडलंय त्यांनी. काल कशाबशा आपल्याला पाहायला आल्या. पाहता पाहता मूर्च्छा येऊन पडल्या. राजवैद्यांनी त्यांना अगदी झोपवून ठेवलंय. तुझी आई कुठे आहे? देवींची सेवा करीत आहे ती. आठ दिवस आलोचन जागरण केलं राजवैद्यांनी. मगाशी आपली नाडी पाहता पाहता एखाद्या लहान मुलासारखे ते आनंदाने नाचू लागले. मग मला म्हणाले, अलके, माझी विद्या या पांढऱ्या केसांना काळीमा लावून जाते की काय असं भय वाटत होतं मला. आज आठ दिवस डोळ्याला डोळा लागला नाही माझ्या. आता युवराजांना कसलंही भय नाही. ते बहुधा मध्यरात्री शुद्धीवर येतील, फार फार तर पहाटेच्या प्रहरी. तोपर्यंत तुला जागायला हवं. त्यांच्या कपाळावर एकसारखी गारगार पट्टी राहील अशी. बोलता बोलता तिला कसली तरी आठवण झाली असावी. ती झटकन दूर गेली. लगेच मंचकाकडे परत आली. माझ्या उशाशी उभी राहिली. आता मला मगापेक्षा स्पष्ट दिसू लागले होते. माझ्या उशाशी अलका उभी आहे. छे, त्या दिवशीच्या अपघातात मला मृत्यू आला असावा. मी स्वर्गात आहे. माझ्या उशाशी एक अप्सरा उभी आहे. या कल्पनेचे माझे मलाच हसू आले. अलकेने विचारले, हसायला काय झालं? हसायला काय नेहमीच कारण लागतं असं मला तरी वाटतं बाई. मग फुलं का हसतात ते सांग पाहू. फुलं का हसतात? ती स्वतःशी उद्गारली. जणू काही तिच्यामध्ये दोन अलका होत्या. त्यातली एक दुसरीला हा प्रश्न विचारित होती. ती दुसरी गोंधळली. तिची धांदल पाहून पहिली हसली. लगेच ती लाजली. अलकेची ती लाजरी मूर्ती अधिकच मोहक दिसू लागली. समुद्राप्रमाणे सौंदर्यालाही भरती घेत असते काय कोणाला ठाऊक. अलका क्षणाक्षणाला अधिक सुंदर दिसत होती. मी हसत हसत म्हटले, मी सांगू? हं, बायका लाजतात म्हणून त्यांना फुलं हसतात. इश्श! तिचा हा उद्गार मला अधिकच गोड वाटला. मी आजारी आहे, अंथरुणावर पडलो आहे. गेले आठ दिवस मला शुद्धसुद्धा नव्हती. ह्या गोष्टींचा मला पूर्ण विसर पडला. मी टक लावून तिच्याकडे पाहू लागलो. ती चमकली, लगेच पुटपुटली. काय वेडी आहे मी. पट्टीवर घालायला औषध घेऊन आले आणि ते न घालता बोलत बसले. हं, डोळे मिटा पाहू. का? हे औषध मोठं जहाल आहे. त्याचा एक थेंबसुद्धा डोळ्यात जाता कामा नये. राजवैद्यांनी निक्षून सांगितलंय मला.
पण माझे डोळे मिटायला तयार नाहीत. का? का? अलकेला हे कसे सांगायचे? मला तुझ्याकडे एकसारखे पाहत राहावेसे वाटते म्हणून. तिला असले बोलणे आवडेल का? ती केवळ दासीची मुलगी नाही, तिच्या आईचे दूध मी प्यालोय. तिच्या आईच्या अंगा खांद्यावर मी लहानाचा मोठा झालेलो आहे. कलिकेला बाबासुद्धा मानतात. आई तर तिला एखाद्या आप्ताप्रमाणे वागविते. ययूची काळजी माझ्याहूनही कलिकेला अधिक आहे असे म्हणते. अशा कलिकेच्या मुलीशी आता तुम्ही डोळे मिटले नाहीत तर मी गट्टी फू करीन हं. अलकेच्या त्या गोड शब्दांनी माझे बालपण परत आले. समुद्राला मिळालेले नदीचे पाणी जणू काही निराळे झाले. मी मुकाट्याने डोळे मिटले. अलका कपाळाच्या पट्टीवर औषधाचा एक एक थेंब सुद्धा सोडू लागली. काही वेळा डोळ्यांपेक्षा मिटलेल्या डोळ्यांना अधिक दिसते की काय कोण जाणे. माझी गट्टी फू करणाऱ्या बालपणीच्या अलकेपासून आता पट्टीवर औषध घालीत उशाशी उभ्या असलेल्या अलकेपर्यंत तिची अनेक रूपे माझ्या डोळ्यापुढून सरकत जाऊ लागली. कळी तीच होती, पण फुलत फुलत प्रत्येक वेळी नवे मनोहर रूप धारण करीत होती. अलकेच्या प्रत्येक मूर्तीत निराळाच मोहकपणा होता. अलका आईबरोबर राजवाड्यातच राहत होती, त्यामुळे तिची ही सारी रूपे माझ्या डोळ्यांपुढून गेली होती. पण आजपर्यंत ती माझ्या डोळ्यात मात्र कधीच भरली नव्हती. असे का व्हावे मी विचार करू लागलो. सहा वर्षांचा होईपर्यंत अलका माझी सवंगडी होती. मग मात्र आमचे संबंध दुरावले. मी होतो राजपुत्र. मी राजवाड्यात, नगरात, राज्यसभेत, उत्सवात सर्वत्र ऐटीने मिरवू लागलो. ती होती दासीची मुलगी. ती मागे मागे राहू लागली. राजवाड्यात आईच्या हाताखाली लहान सहान कामे करू लागली. मला पुढे राजा व्हायचे होते, जगजेता वीर व्हायचे होते. ती दासी होणार होती. सदैव कोणाची तरी सेवा करीत राहणार होती. त्यामुळे आम्ही दोघे एकमेकांपासून दूर गेलो. कुठल्या तरी स्वर्गीय सुगंधाने एकदम मला धुंद करून सोडले. माझे डोळे मिटलेलेच होते. उजवा हात हळूहळू वर नेऊन मी पाहिले. अलका वाकून अगदी सांभाळून पट्टीवर थेंब थेंब औषध सोडित होती. माझ्या गालावर तिच्या केसांची एक बट तिला नकळत रुळू लागली होती. ती बट माझ्या हाताला लागली. त्या नाजूक स्पर्शाने माझे शरीर पुलकित झाले. डोळे उघडले तर अलका दूर होईल म्हणून ते न उघडताच मी हसत म्हटले, अलका, माझं नाक फार फार रागवलंय. कोणावर? डोळ्यांवर. कोणाच्या? माझ्या. ते का बाई? एवढा सुंदर सुगंध कुठून येतो हे त्याला कळत नाही म्हणून. त्या नाकाला मला काही विचारायचंय. विचार की. त्याची देवावर श्रद्धा आहे ना? माझं नाक काही नास्तिक नाही.
देवळातली मूर्ती दगडाची असते हे त्या नाकाला कबूल आहे ना? आहे. मग ते नाक त्या मूर्तीपुढे का वाकतं? त्याला त्या मूर्तीत देव दिसतो का? तो दिसला नाही तरी तिथे असतो. त्या नाकाला येणारा सुंदर सुगंधही तसाच आहे. अलकेच्या या बोलण्याची मला मोठी गंमत वाटली. आम्ही दोघे जणू काही पुन्हा लहान होऊन शब्दांचे खेळ खेळू लागलो होतो. पण असले खेळ खेळण्यापेक्षा तो सुगंध घ्यायची इच्छा माझ्या मनात प्रबळ झाली. मी अलकेला म्हटले, कसला आहे हा वास? जाईच्या फुलांचा. लहानपणी फार आवडायची ती तुम्हाला. अलका म्हणाली ते खरे होते, पण मधल्या काळात धनुष्यांच्या टणत्कारात आणि घोड्यांच्या टापात जाती कुसुमांचे ते लाडी कुसबुजणे मला कधी ऐकूच आले नव्हते. मी म्हणालो, अलका, ती फुलं माझ्या नाकापाशी आण, मला त्यांची क्षमा मागायची आहे. थांबा हं, वेणीच काढून देते मी. वेणी? हो, वेणीत ती माळली आहेत मी. मग ती तिथेच राहू देत. का? तू फुलं तिथून काढलीस तर ती माझ्यावर रागवतील. इश्श, त्यांचा तसाच वास घेऊ दे मला. अलका काहीच बोलली नाही. मी म्हणालो, तू तुझ्या वेणीचा वास मला दिला नाहीस तर मी मोठ्याने ओरडे ना, मग सारी माणसं जागी होतील. पट्टीवर घालायचे थेंब मगाशी संपले असावेत. आपला लुसलुशीत हात माझ्या ओठांवर ठेवीत ती म्हणाली, असं काही करू नका बाई. आठ दिवस राजवाड्यात कोणाच्या जीवात जीव नव्हता. राजवैद्याने छातीवर हात ठेवून आपल्या दुखण्याला उतार पाडले आहे असं सांगितलं म्हणून आज कुठे झोपी गेली आहेत सारी. राजवैद्यसुद्धा पलीकडच्या महालात झोपले आहेत. तुम्ही ओरडलात की सारी माणसं धावून येतील. मग आई मला बोचून खाईल आणि रागारागानं म्हणेल, सेवासुद्धा नीट करता येत नाही कार्टीला. ती मला सुळावर चढवील. सुळावर चढण्यापेक्षा वेणीचा वास देणं बरं नाही का? हम्म, चांगल्या गोष्टीत विलंब बरा नसतो असं मोठे लोक म्हणतात. मी पाच अंक मोजायच्या आत हम्म एक, दोन, तीन, चार. नंदवनातल्या सर्व फुलांनी आपला सुगंध त्या जाईच्या फुलांना दिला असावा. अलकेच्या केसातल्या त्या वेणीचा वास घेता घेता मी धुंद होऊन गेलो. त्या फुलांबरोबर नाकाला आणि गालांना होणारा तिच्या बटांचा स्पर्श विलक्षण सुखद, अगदी उन्मादक होता. अलका दूर होत आहे असे वाटताच मी भान विसरलो. त्या सुगंधाने अजूनही माझी तृप्ती झाली नव्हती. शरीराच्या कणाकणाला तो हवा हवासा वाटत होता.
मी डोळे उघडले, ती दूर होऊ लागली. लगेच मी ती वेणी तिच्या केसातून हिसकावून घेतली. दोन्ही हातांनी त्या फुलांचा चोळामोळा करीत मी ती नाकापाशी नेली. कंपित स्वराने अलका उद्गारली, असं काय करावं युवराज? अजून माझं समाधान झालं नाही. आणखी आणखी सुगंध हवाय मला. आपण काय करीत आहोत हे माझे मला कळण्यापूर्वीच माझ्या बाहूंचा विळखा तिच्या मानेभोवती पडला. पुढच्या क्षणी तिचे ओठ माझ्या ओठांवर टेकले. मधुर, अतिमधुर अमृत भरले होते त्या ओठात. रखरखीत वाळवंटातून चालत आलेल्या प्रवाशासारखे माझे ओठ सुखून गेले होते. मी तहानाने व्याकुळ झालो होतो. ते अमृत मी घटका घटका पिऊ लागलो. आणखी आणखी एवढा एकच मंत्र माझे ओठ पुटपुटत होते. केवळ एका गोष्टीची जाणीव मला उरली होती. मी सुखाच्या डोहात पोहत होतो, पण त्या डोहाचे पाणी पुरेसे खोल नाही. हे काय युवराज? त्या डोहातून कोणीतरी म्हणाले. कोण होती ती? मत्स्यकन्या. मी डोळे फाडून पाहू लागलो. ती अलकाच होती. माझ्या शयेपासून दूर उभी होती ती, पण माझे ओठ अतृप्त होते. माझे मन असंतुष्ट होते. शरीराचा कण नि कण पेटल्यासारखा झाला होता. मी जे अमृत प्यालो होतो ते हलाहलाप्रमाणे मला जाळीत होते. तो दाह शांत करण्याकरिता मला आणखीन अमृत हवे होते. अलकेला धरण्याकरिता मी धडपड उठू लागलो. माझ्या उजव्या पायातून भयंकर कळ आली. बाणाने विद्ध पाखरासारखा अर्थचित्कार करीत मी शयेवर पडलो.